बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्या संदर्भात कोणकोणता वाद निर्माण होतोय? नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरातून शासनाच्या रामकाल पथाला सुरुवात होणार आहे आणि यासाठी या मार्गात असलेल्या जुन्या वाड्यांमधील काही रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे. मात्र ज्या हिरावाडी भागात या रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे तेथील रहिवाशांनी पुनर्वसनाला विरोध केला. या विरोधात हिरावाडी परिसरातील नागरिकांनी आंदोलन सुरू केलं. जर दोन दिवसात आयुक्तांनी निर्णय घेतला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
जर आमच्या मागण्या तुम्ही ऐकून घेणारच नसाल, शासन मनपा जर ऐकणार नसेल तर ह्या शेवटच्या दोन दिवसात जर आमच्या मागण्या, जसं की ह्या जागेची वर्क ऑर्डर कॅन्सल झालीच पाहिजे परमनंटली, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या व्यतिरिक्त मनपाच्या ज्या ॲम्युनिटी प्लॉट आहेत दुसरे, तिथे तुम्ही पुनर्वसन करा, ह्या फ्लॅटवर करू नका, हे आमचं मागणं आहे. आणि जर हे दोन दिवसात आता निकाली लागला नाही मुद्दा तर आम्ही सर्व रहिवासी मिळून इथे आत्मदहन करणार आहोत.